Rahaupdatenews.
चाळीसगाव नगर परिषद निवडणूक, एकूण 335 उमेदवारी अर्ज दाखल. चाळीसगाव नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया उत्साहात पार पडली असून विविध पक्षांकडनं तसेच अपक्षांकडून मिळून एकूण 335 अर्ज जमा झाल्याची माहिती समोर आली आहे. भाजपाकडून नगराध्यक्ष पदासाठी सौ प्रतिभा मंगेश चव्हाण यांनी अर्ज दाखल केलाय व नगरसेवक पदासाठी 36 अर्ज दाखल झाले आहेत. शहर विकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदासाठी पद्मजा राजीव देशमुख यांनी अर्ज दाखल केलाय आणि नगरसेवक पदासाठी 36 अर्ज दाखल झाले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट नगराध्यक्ष पदासाठी समाधान पाटील यांनी उमेदवारी दाखल केली आहे. नगरसेवक पदासाठी 8 अर्ज प्राप्त झाले आहेत. शिवसेना शिंदे गट नगरसेवक पदासाठी 10 अर्ज दाखल झाले आहेत. आप, आम आदमी पार्टी यांच्याकडनं नगराध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट राहुल जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. या व्यतिरिक्त मोठ्या प्रमाणावर अपक्ष उमेदवारांकडूनही अर्ज दाखल करण्यात आले आहेत. चाळीसगाव नगरपरिषद निवडणुकीत विविध राजकीय पक्षांमध्ये चुरस वाढत असून आगामी निवडणूक अत्यंत रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.